सोनू.
ओ, ये क्या जो भी पिल्लू, देख क्या लेके आए हैं.
नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत नाही सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे भाऊबीज. तर सर्वांना का नाही भाऊ बहिणींना भाऊबीजच्या खूप सारे आमच्याकडून शुभेच्छा आहे. तर आज मला बाहेर जायचं होतं आणि त्यासाठी ना मला घरातली खूप सारे कामं, गायूने अशी घाणी घाण केलेली आणि मला आणायचं होतं केकचं सामान. पण मी काल हा व्हिडिओ टाकला आहे बघा. आणि आज भाऊबीज आहे, मी तर इकडंच आहे, तिकडं राजश्री पण नाही. संतोष सुबे सकाळी सकाळी फोन आला होता. आणि इथं मी केकचं सामान सगळं म्हणजे थोकमध्ये भेटलं ते घेतलं. मी काल व्हिडिओ टाकला आहे. ह्याच्यानंतर बघा मी पुढचं काम कशी करत आहे. ह्या मुलांनी फोन नंबरसुद्धा यूट्यूबवर सांगितलेला आहे. तर त्यातून मी सामान घेतलं आणि परत आली. येता येता रोडवर गेली आणि सर्व दाखवलं बरं का. आणि सगळी कामं घरात होती, त्यामुळे मला कामं आवरून बाहेर जायची होती. ह्याच्या आधी मी काय केलं, मला ब्लाऊज पण गळ्या डिझाईनचा काढायचा होता आणि फौजी साहेबांना आज थोडीशी सुट्टी भेटलेली, म्हटलं त्याच्या आधी कामं करून घ्यावी. तर गायूने खूप खराब केलेलं आहे घर, तुम्हाला दाखवते. चला बॅक कॅमेरा करून हो का असं केलेलं आहे. मला झाडू लावायचं आहे फटाफट, घरातली स्वयंपाक वगैरे घरातलं सर्व सर्व करायचं आहे आणि साफसफाई मला क्लिअर करून आणि शिलाईचं पण करायचं आहे. तर बेड साफ झाला. आता बघा ही सगळी मी शिवलेली कपडे आहेत आणि इस्त्री करून का नाही मला का नाही कॅनव्हास चिटकवावं लागतं, कॅनव्हास गळ्यासाठी, म्हणून कॅनव्हास वगैरे असंच आहे. तर बघा इथं फोल्ड करायचे आहेत, एवढी शिवलेले आहेत कपडे आणि हात शिलाई करून असेच ठेवलेले. साडीला पिको फॉल केलेला आहे, हा टॉप पण शिवलेला आहे. त्यामुळे म्हणलं फटाफट का नाही हे कामं आवरायचे, कारण परत नाही म्हटलं की फौजी साहेब नाहीच होतं आहे. मग झाडून घेतलं आणि टेबल साफ झाला आपला मशनीचा. माझी जुनी मशीन आहे ती. मग ती साफ झाल्यानंतर बघा हे आहे पप्पवाली बाजू शिवायची आपल्याला. हे खूप ट्रेंडिंगवर चालू आहे. बनल्यानंतर सांगते, दाखवते तुम्हाला. पिंक कलरचा ब्लाऊज असाच आपल्यापाशी होता आणि गळा बघू शकता तुम्ही. हे सिम्पल सिम्पल बघते मी, आपलं हे आवडलं नाही तरी पण आपण काढू शकतो. तर मटका गळा आहे, त्याच्यावर पायपिंग केलेली आहे मी, कारण नेव्ही ब्लू साडी, पिंक साडी आहे आणि नेव्ही ब्लू का नाही त्याच्यात त्याचा ब्लाऊज नाही माझ्याकडं, त्यामुळे नेव्ही ब्लू ह्याच्यात मी बटन लावलेलं आहे आणि पायपिंग ह्याच्यासाठी केलेली आहे की त्यावर दिसावं नेव्ही ब्लू, ठीक आहे, म्हणून मी अशी केलेली आहे. एक मला मशीन ह्यामुळे घ्यावी लागली कारण खूप सारे कामं वाढलेत शिलाईचे आणि काही झेपत नव्हतं, म्हणून मी मशीन घेतली, शिलाई मशीन नवीन दुसरी. तर आता कस्टमरची खूप वेगवेगळी डिझाईन, मला वेळच नसतो.
आणि चला, मी आता हे माझ्यासाठी शिवत आहे. असले खूप सारे मी गळं शिवून दिले, त्यांच्यावर छान वाटला म्हणून माझ्यासाठी हा गळा शिवला आहे मी बॅक साईडचा. तर चला, आता मला मार्केटला निघायचं आहे फट दिशी.
इथं मिठाईचं दुकान आहे, मिठाई पॅकिंग. ये भाई, पैक कर देना, मैं कब से खड़ी हूँ. तो टाइम, हाँ वही तो, अब जो मेरे साथ वाले थे निकल गए, तो मेरा ही रहेगा.
वैसे वाला जो है. कौन ले लो मैम, इसमें से ले लो. ये लीजिए, आप इधर आइए.
फौजी साहेबांना म्हणलं नको नको, केळं विचारायला लागलेत, केळं इतकी महाग आहेत, अरे बापरे. तर चल घे म्हणतात. मला गाडीवरून उतरू वाटेना, कारण एवढी गर्दी आहे, पाय ठेवू म्हणजे ठेवायला जागा नाही. आणि म्हणून मी म्हणलं नको. आणि पुढे जाऊन अजून थांबतेत कुठं, परत माघारी येतात आणि मला दुसरीकडे पाठवतात ते, कारण गायूला खूप केळं आवडतात म्हणून म्हणते थांब तू इथं उतर. तर मी म्हटलं चला, इकडे एक केळावाला उभा राहिला, मी तिथं विचारून येते. तर मागचा म्हणला 60 रुपये, परत म्हणतो तो 70 रुपये आणि ह्यो म्हणतो 80 रुपये.
पनीर आलं, पनीर आलं. इथं दुकानापाशी आले. सगळ्यांची बाजार वगैरे चालले आहेत बघा. गाड्यात खूप ट्रॉफिक आहे, खूप म्हणजे खूप ट्रॉफिक आहे. गाड्याचं भीती वाटते बाई मला गाडीचा, तर खूप भीती वाटते. इथं मिठाईचं दुकान पण महाग आहे. तर जाऊ आपण. फौजी साहेब आपले घेते.
1 किलो द्या ना.
असलं कसलं घेतलं हे? काळं काळं झालंय.
काळं असो या गोरं असो, चला पंडिताचं आता केळावर जीव बसलाय. मिठाई घेतलेली आहे मी, तर घेतलं त्यांनी केळं. तोच माणूस परत 80 रुपयाला म्हणायला लागला. म्हणून काय असू दे, तिकडं इकडं माणसं तोंड बघून करतेत, पूजेला खूप बुडवतात. ठीक आहे, तर चला, मी मना केलं होतं तरी नाही. ट्रॉफिक खूप आहे इथं, ट्रॉफिक.
किती गर्दी आहे इथं, गाडी गाडी गाडी. हां, हाय हाय.
चला. लागली. बघा, आल्या आल्या पप्पाला सगळं सांगितलं. बसले. पाणी आणलंय दादानं. पाणी लेके आया. इकडं खोलायचं चाललंय, तिकडं खोलायचं चाललंय, तिकडं खायचं चाललंय.
हम दिखाता हूँ, हम खात हूँ ये.
पाणी. हाँ? हाँ, नमक ही लाया हम.
लड्डू बांध. ए रुकना, ए ए ए, बालूशाही, मेरा बालूशाही.
बालूशाही नहीं है वो, कुछ और सरप्राइज है.
देखते हैं बाबू, वही तो देखना है मुझे.
1 kg packet सुन.
ओ, ये क्या जो भी अच्छा है.
<laughs> ले ले.
पिल्लू देख क्या लेके आए हैं.
ये दिखा दे ना इधर.
क्या ये?
कैसे लग रहा है रे टेस्ट के? हाँ?
क्या ये?
मुझे पता है, इसलिए मैं अलग अलग अलग.
चॉकलेट बार.
हाँ.
गुलाब जामुन के साथ कुछ मिक्स है.
तुझे पारे पापा वो रसगुल्ला ले लिया. मैं जो वो उससे ज़्यादा मुझे वो चॉकलेट वाला पसंद है.
रसगुल्ला ही है.
है नहीं है, ये काला मुझे चाहिए, वो अच्छा है.
दोनों ही हैं.
ये ज्यादा लिया है ना?
हाँ.
मम्मी, ये दोनों मिक्स करके दे दो.
नहीं नहीं.